हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला मानदुखीचा त्रास आहे, खांदे खूप दुखतात, तर त्यासाठी काही सोपे व्यायाम सांगा. तर आज मी तुम्हाला इथे खूप सोपे व्यायाम दाखवणार आहेत. हे सगळे व्यायाम तुम्हाला 10-10 वेळा काउंट करायचे आहेत. सुरुवातीला अगदीच नवीन व्हिडिओ पाहतच एक्सरसाइज करताय तर फक्त 5-5 वेळा काउंट करा. जिथे होल्ड राहायचं आहे ना तुम्हाला, तिथे तुम्हाला 10 वेळा काउंट करून होल्ड राहायचंय किंवा 5 वेळा 5 सेकंड असं तुम्हाला होल्ड राहिला तरीही चालेल. एकदम सोपे आहे. जर दररोज केला तर तुम्हाला हा फरक हा नक्की दिसणार आहे. जर तुम्ही दररोज एक्सरसाइज करत राहिला तर ते तुमचे आखडलेले जे स्नायू आहेत ना, खांदे किंवा मान, ते तुमचे पूर्ण मोकळे होणार आहेत. त्यामुळे जर रेग्युलरली करत राहिला तरच फरक दिसेल. तर चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिला व्यायाम आहे, आपल्याला आपल्या मानेपासून स्टार्ट करायचं आहे. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू मान वरती, पूर्ण मान स्ट्रेच करायची आहे. त्यानंतर हळूहळू मान श्वास सोडत खाली, आपली चीन आपल्या गळ्याला टच करायची आहे. पुन्हा श्वास घेतला अप, पुन्हा श्वास सोडत खाली. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. मानेला पूर्ण पाठीमागे स्ट्रेच येणार आहे अँड स्लोली रिलॅक्स. असं 10 वेळा करा. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. स्टार्टिंगला नेक अप अँड डाऊन हा व्यायाम तुम्हाला करून घ्यायचा आहे. बॉडी मान पूर्ण रिलॅक्स होणार आहे. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहूया. या व्यायामामुळे तुम्ही तुमच्या खांदेदुखीचा, मानदुखीचा त्रास कमी करणार आहात. सरळ बसायचंय. एक्सरसाइज करताना तुम्हाला पाठ, कंबर, पाठीचा कणा एकदम सरळ ठेवायचा आहे. डोकं सुद्धा सरळ असणार आहे. दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, डोक्याच्या पाठीमागे इंटरलॉक करायचे आणि तुम्हाला हात एकदम सरळ असणार आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, श्वास घ्यायचा, हात पूर्ण पाठीमागे स्ट्रेच आणि श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत दोन्ही हात आणि मान पूर्ण खाली,
पूर्ण एल्बो जॉईन करण्याचा प्रयत्न करायचा. थोडा वेळ की पुन्हा
श्वास घेतला, इथे श्वास सोडून दिला. पुन्हा एकदा करून दाखवते. इथे श्वास घ्यायचा,
श्वास सोडत हळूहळू खाली जायचंय. पूर्ण मानेला स्ट्रेच येणार आहे. शोल्डरवरती सुद्धा ताण येणार आहे.
असं तुम्हाला 10 वेळा करायचं. स्लोली करा, घाई करायची नाहीये. And relax. Next व्यायाम प्रकार पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप छान व्यायाम आहे. दोन्ही हात तुम्हाला सरळ ठेवायचे, समोर ठेवायचे आणि हळूहळू हात तुम्हाला पाठीमागे घेऊन जायचे. पूर्ण हात पाठीमागे, हात पूर्ण पाठी स्ट्रेच करायचे आणि ह्या स्थितीत तुम्हाला होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय अँड स्लोली रिलॅक्स. हात खाली ठेवायचे. असं तुम्हाला पुन्हा 5 किंवा 10 वेळा केलात तरीही चालेल. पुन्हा हात समोर आणले, पुन्हा हात पाठीमागे स्ट्रेच, हात उलट्या दिशेला पाठीमागे स्ट्रेच करायचे. जेवढे तुम्ही पाठीमागे स्ट्रेच करू शकता तेवढेच करायचे अँड स्लोली रिलॅक्स. नेक्स्ट व्यायाम प्रकार पाहूया. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात पाठीमागे आपल्याला इंटरलॉक करायचे आणि आपला हात आपल्याला उजव्या साईडच्या कमरेला घेऊन यायचा आहे. साईडला आपल्या इथे कमरेच्या इथे ठेवायचंय आणि आपला हात, आपला शोल्डर आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचे असे आणि इथे होल्ड राहायचे. पाठ कंबर सरळ असणार आहे, होल्ड राहायचे. आपल्याला ह्या साईडला सुद्धा स्ट्रेचिंग येणार आहे आणि आपल्या डाव्या साईडला सुद्धा आपल्या शोल्डरला वरती स्ट्रेचिंग येणार आहे आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, होल्ड अँड स्लोली, एकदम स्लोली स्लोली रिलॅक्स. सेम आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करायचंय. दोन्ही हात इंटरलॉक, पुन्हा आपल्याला डाव्या साईडच्या कमरेवरती हात घेऊन यायचा आहे. हात पूर्ण स्ट्रेच ठेवायचा आहे and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय, घाई करायची नाहीये. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या शोल्डर दुखीसाठी खूप छान व्यायाम आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या मांडीवरती ठेवलात तरीही चालतील आणि पूर्ण आपले शोल्डर आपल्याला अप करायचे. जेवढे तुम्ही अप करू शकता तेवढे आणि ह्या स्थितीत तुम्हाला होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड. पुन्हा स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स सोडायचे आहेत आपले हात. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. 5 वेळा केलात तरीही चालेल. नेक्स्ट व्यायाम पाहूया. दोन्ही हात तुम्हाला इथे कमरेवरती ठेवायचे आहे आणि तुमचे हात तुम्हाला तुमचे शोल्डर पुढे घेऊन यायचे. जेवढे तुम्ही पुढे स्ट्रेच करू शकता तेवढे आणि ह्या स्थितीत तुम्हाला होल्ड राहायचंय. 5 वेळा काउंट करा आणि होल्ड. 1 2 3 4 5. आता तसेच आपल्याला सेम आपले ते असे शोल्डर आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत. जेवढे तुम्ही स्ट्रेच करू शकता तेवढं. Hold. 1 2 3 4 5 and slowly relax. जसे आपले हात रिलॅक्स असतात तसे आपल्याला रिलॅक्स करायचे अँड बॉडी पूर्ण रिलॅक्स करायचे. असं 5 वेळा करा. खूप छान व्यायाम आहे हा. पूर्ण तुमचे स्नायू जे आखडलेले आहेत ना ते पूर्ण ओपन होणार आहेत, पूर्ण ताण येणार आहे. नंतर काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आणि फक्त आपले शोल्डर आपल्याला क्लॉकवाईज सर्कल करायचे. 1 2, घाई करायची नाहीये. असं आपण क्लॉकवाईज 10 वेळा केलं की आपल्याला उलट्या बाजूने सुद्धा 10 वेळा. 1 2 and slowly relax. खूप छान व्यायाम आहे, नक्की करून बघा. एक शेवटचा व्यायाम प्रकार पाहणार आहोत. आपल्याला दोन्ही हात आपल्याला सरळ आणायचे आहेत आणि इथे पूर्ण श्वास घेत दोन्ही हात सरळ, यामुळे तुमच्या पूर्ण खांद्यांची हालचाल होणार आहे. And slowly relax. वरती गेल्यावरती 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. पुन्हा एकदा श्वास घ्यायचाय, इथे होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. हा व्यायाम सुद्धा तुम्हाला 10 किंवा 5 वेळा करायचा आहे. असे हे खूप साधे आणि सोपे व्यायाम प्रकार आहेत, घरच्या घरी तुम्ही इझिली करू
शकणार आहात. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.